हा, हे बिस्किट इथं ठेवायचं, दोन्ही हात मागे ठेवायचे. हे बिस्किट असं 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 खाली घ्यायचं आणि ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या तोंडात येईल, ज्या खातील अशा पहिल्या सहा जणी पुढे खेळतील, बाकीच्या कडकडन जातील. तुम्ही हसायला तयार राहत. चल रेडी? आपापल्या इथे ठेवा. चिटिंग केली की मी बिस्किट काढून घेणार. वरती वरती माऊली, कपाळावर कपाळावर कपाळावर, आडवं आडवं. हा पुणेकर. हा अय, अगं माझी आई थांब की, एवढं का पार्ले बिस्किट खायची गडबड झाली? आडवं आडवं. रेडी सर? एकदा असं एक फुटेज घेऊन टाका पटकन. रेडी? तुम्ही सगळे हसायला तयार राहत. भाऊ कालचा कुत्र्याचा आवाज, ब्रेक मारलेला.
चला ठेवा पटकन.
रेडी? एक, दोन, हात नाही यूज करायचा, तीन, स्टार्ट. वेळ. ज्या सहा आधी बिस्किट खातील, बिस्किट पडलं पुन्हा वरती ठेवायचं. कोपरा घे बंटी, बंटी येते पटकन. वहिनी बिस्किट पडलं पुन्हा वर ठेवायचं, हात वापरायचा नाही, बिस्किट पडल्याशिवाय हात उचलायचा नाही. वहिनी वहिनी वर ठेवा परत. चला हा, ह्यांच्याकडेच लक्ष राहू दे. बाया बाया, दोन नंबर दोन नंबर दोन नंबर पण दोन नंबर दोन नंबर तिकडून असते वहिनी फार. हा चल मागे, शिंदे सरकार आहे की मागे त्यांना. दोन झाले, दोन दोन नंबरच्या तिकडून चला माग. नाही नाही नाही, वहिनी वहिनी हात लावला तुम्ही, परत ठेवा. हात लावला हात लावला, परत ठेवा परत ठेवा, हात लावला, दिलं. घे पटकन तीन. वहिनी हात नाही लावायचा, चिटिंग नाही. गतिरोधक लागला वहिनीला, वहिनीला गतिरोधक लागला. ह्यांच्याकडे लक्ष आहे. वहिनी टोल नाका आलाय, टोल नाका आलाय. ये माग, लव्ह मॅरेज, चला माग. वहिनी हात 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 हो. बाया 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 बाया. चला पाच. ओके, आता सगळ्यांना पैठण द्यायचे, बाकीच्या सगळ्यांना. बसा बसा, बघूयात कोण कोणाला. आहा आहा, वा वा वा, खायचंय, खाल्लं तरच आहे वहिनी पैठणी. पुन्हा ठेवा, हा पुन्हा ठेवा. हा क्या कर रहे हो वहिनी, लवकर बाया, पुन्हा ठेवा पुन्हा ठेवा, पडलं इथं. हा फुला रे, इथे इथे कॉमेडी आहे बा. वहिनी हा टोल नाका लागला. हा खेड शिवापूरचा. हा वहिनी हात नका लावू, वहिनी हात नका लावू. हा वहिनी का बसाव घाणेरड्याचं आहे त्यास काय करता. हा वहिनी येऊ द्या खाली टोल नाक्याहून, येऊ द्या वळणात ना घाटाच्या. कापूर वळ फाटा लागला, येऊ द्या. नागपूर आले नागपूर. वहिनी घ्या खाली. हा वहिनी काय करायला हो? दुधाचा पुडा आणू का? आला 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 आला. इथं या, इथं या, इथं या. हा वहिनी येऊ द्या, येऊ द्या, नागपूरला आले, येऊ द्या. हा दताळवाडी, दताळवाडी, दताळवाडी. हा हा हात खाली घ्या वहिनी, अल्लाह की नाम पे देते वाटते. बोला, जवळ होत नाही तोवर चालू तरी ह्यांचा धिंगाणा. ठीक आहे. अय लक्ष दे उई. हा हा ते नाही वहिनी, सरळ येऊ द्या, मी रोड सांगतो. डाव्या बाजूला, डाव्या बाजूला. वहिनी अल्लाह के नाम पे देते. नाही वहिनी, ठेवा ठेवा, जवळ बी तो पैठणीच नाही. श- नाही नाही, शेवट ट्राय आता तुम्हाला, शेवट शेवट ट्राय, नाही तर बघ पैठणी देणार नाही हा. तीन राहिले त्या. हा येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा हात खाली घ्या, बॅलन्स येऊ द्या. आंबा हात येऊ द्या खाली वहिनी, टोल नाक्यावर आले आता तशी. हा बाळा असं ये. वहिनी दिसत नाही, वहिनी दिसत नाही, हात काढा वहिनी, हात काढा, येऊ दे, येऊ द्या वहिनी.